सभोवतालचे 12 ते 13 मंदिरं आहेत, ते संपूर्णतः पाण्यामध्ये डुबलेले आहेत. आता हे एकमेव मंदिर जे आहे कमळजा माता मंदिर, आता नवरात्र उत्सव चालू होत आहे, त्यामुळे हे मंदिरही पायरीच्या पुढे पाणी गेलेलं आहे. तर भाविक इथे भरपूर मोठ्या संख्येने येतात. इथे यात्रेचं स्वरूप एक असते या मंदिरामध्ये. कमळजा माता एक भरपूर लोकांचं कुलदैवत आहे. परंतु असंच पाणी वाढल्यावर रस्तेही भरपूर प्रमाणात बंद झालेले आहेत. आता तात्पुरते रस्ते करण्याचे काम चालू आहे, परंतु पाणी वाढल्यामुळे इथलं जैवविविधता, प्राणी धोक्यात येणार हे नक्कीच. पाऊस मोठ्या प्रमाणात पडत आहे, तरीही आपण याच्यावर तात्पुरती उपाययोजना करायची झाल्यास धारेचं पाणी, पापहरेश्वरचं पाणी या पाण्याला पंपिंग करून गावाच्या वॉटर स्टोरेजमध्ये जर टाकलं तर गावकऱ्यांना हे पाणी पिण्यासाठी, वापरण्यासाठी त्याचा यूज करता येईल व या सरोवराची पाणी पातळी जी वाढते त्यावर काही प्रमाणात तरी नियंत्रण होईल. परंतु हेही अजून अद्याप झालेलं नाही आहे. असं म्हणतात 52,000 वर्षापासनं हे सरोवर इथे आहे आणि ऑर्गन डेटिंग यानुसार या सरोवराला 5,00,070 वर्ष झालेली आहेत. तर इतक्या वर्षातही अनेक मोठे मोठे पाऊस पडले, परंतु एवढी पातळी कधी या सरोवराची झालेली नाही आहे. तर आताच ही पातळी वाढण्याचे कारणं जे आहेत ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. मानवी हस्तक्षेप इथे होत आहे आणि त्यामुळेच हे पाणी पातळी वाढलेली आहे.